माढ्यातून महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. गत 2 दिवसांपूर्वीच भाजपला सोडचिठ्ठी देऊन शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाची तुतारी हाती घेतलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून आज मंगळवारी दुपारी 1:30च्या सुमारास आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी पूरक म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत त्यांच्या पत्नी शीतलदेवी मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील, माजी आमदार नारायण पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्यासोबत अर्ज दाखल केला. विजयसिंह मोहिते पाटील यांच्या गाडीला जिल्हाधिकारी कार्यालयात पोलिसांनी प्रवेश दिला. माढा लोकसभेसाठी विजयसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा आपला पूरक अर्ज दाखल केला आहे.
दादांची गाडी आज सोडणार.
महाविकास आघाडीचे उमेदवार
दादा पण कॅन्डिडेट, मी पण आहे. 8 माणसं येतील आमच्या. मी करतो नियोजन. तुम्ही बसा सगळे, मी नियोजन करतोय. मी सगळे नावं लिहून देतो.
कंपाऊंडच्या समोर कुठलीही गाडी थांबणार नाही. पांढरा
काही वेळातच या ठिकाणी आता महाविकास आघाडीचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय. धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करतात. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता आज जात आहेत. त्यांच्या समवेत बाळदादा उर्फ जयसिंह मोहिते पाटील आत गेलेले आहेत. त्या अगोदर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आतमध्ये गेलेले आहेत जिल्हाधिकारी कार्यालयात. आता
अनिल कोकीळ शिवसेनेचे संपर्क प्रमुख.
शिवसेनेचे संपर्क अनिल कोकीळ त्या ठिकाणी आज गेलेले आहेत.
अनिकेत देशमुख.
डॉक्टर अनिकेत देशमुख जे शेकापचे सांगोल्याचे नेते आहेत ते डॉक्टर अनिकेत देशमुख हे आता आतमध्ये गेले आहेत. एकूण 8 लोकांना या ठिकाणी परवानगी आहे उमेदवारी अर्ज दाखल.
जिल्हाध्यक्ष बळीराम साठे ही आता धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समवेत आतमध्ये गेले आहेत. एका उमेदवाराबरोबर 8 लोक या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी.
हा सबरी का आता गेली का हाक मार नाही हो.